सर्व लोक म्हणतात की फीडबॅक घ्या, पण एक्झॅक्टली फीडबॅक कसा घ्यायचा हे कोणी सांगत नाही. खरं म्हणजे फीडबॅक जर चुकीचा आला तर आपलं डायरेक्शनसुद्धा चुकतं आणि आपला डेटासुद्धा चुकतो. सो तुम्हाला नेहमी लक्षात ठेवायचं की तुम्हाला तुमच्या प्रोडक्टबद्दल, तुमच्या सर्व्हिसबद्दल जर फीडबॅक घ्यायचा असेल तर तो आयडियल कस्टमरकडून घ्या, तुमच्या मित्रांकडून नाही. आणि तुमच्या आयडियल कस्टमरला हे 3 प्रश्न विचारा. तुम्हाला हे प्रोडक्ट वापरायला सोपं वाटलं का? तुम्हाला या प्रोडक्टमध्ये काही सुधारणा हवी आहे का? आणि या प्रोडक्टसाठी तुम्ही पैसे मोजायला तयार आहात का? जेव्हा तुम्हाला योग्य फीडबॅक मिळतो त्यावेळेस त्याच्यातून एक पॅटर्न शोधा आणि बघा की त्या पॅटर्नमध्ये जर 6 लोक काही सजेशन देत असतील, सेम सजेशन देत असतील, तर त्यावर तुम्ही ॲक्शन घ्या. एक्झाम्पल द्यायचं झालं तर झोमॅटो. झोमॅटो ही अगोदर रेस्टॉरंट रिव्ह्यू देणारी सर्व्हिस होती, पण त्यांनी जेव्हा फीडबॅक घेतला आणि त्यांच्या लक्षात आलं की लोकांना ऑर्डर करायला आवडतं, त्यावेळेस त्यांनी मग डिलिव्हरी प्लॅटफॉर्मसुद्धा सुरू केला. सो फीडबॅक म्हणजे टीका नाही, तर ते एक तुमच्यासाठी डायरेक्शन आहे. आणि जेव्हा तुम्हाला राईट फीडबॅक मिळतो, तुमचा बिझनेस हा मल्टिप्लाय होतो. अशा स्टोरीज जाणून घेण्यासाठी आमची प्रीमियम कम्युनिटी ZeroToFounder ही आजच जॉईन करा.